नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पनीर रोल बनवणार आहे. तर इथे मी या वाटीमध्ये 4 चमचे दही घेतलेलं आहे. दही सर्व दही आहे ते या डब्यामध्ये काढत आहे. आता याच्यामध्येच इथे मी पाव चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. याच्यातली 1 चिमूट हळद याच्यामध्ये टाकते. अर्धा चमचा धने पावडर घेतली आहे. आता हे सर्व मसाले या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. इथे मी 200 ग्रॅम पनीर क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. आता हे सर्व पनीर या मिक्स केलेल्या दह्यामध्ये टाकून आपण हे दही या पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि हे पनीर आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे बघू शकता पनीर व्यवस्थित कोट करून घेतलेलं आहे. आता हे पनीर मॅरिनेट होण्यासाठी 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे. बरोबर 15 मिनिट झालेले आहेत. आता इथे पनीर व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये आता बरोबर 2 चमचे तेल ओतत आहे. झालं की ते मी 2 उभ्या आकारात कट केलेले कांदा टाकत आहे. इथे मी 2 गाजर उभ्या आकारामध्ये कट केलेले आहेत. 2 शिमला मिरची कट करून टाकलेली आहे. अर्धा कोबी अशा पद्धतीने कट करून टाकलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. या भाज्या कमी गॅसवरती 2 ते 3 मिनिट हलवून परतून घेऊया. अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायच्या आहेत. इथे मी या भाज्या 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती परतून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता भाज्या अगदी सुंदर दिसत आहेत, अगदी कलरफुल भाज्या दिसत आहेत. आता इथे मी 200 ग्रॅम मॅरिनेट केलेलं पनीर याच्यामध्ये घालत आहे. याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 छोटा चमचा किचन किंग मसाला, 1 छोटा चमचा धने पावडर, पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा हळद. इथे मी 1 मोठा चमचा ऑरेगॅनो घेतलेला आहे. ऑरेगॅनो नसेल नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ.
आता हे सर्व मसाले, भाज्या आणि पनीर एकदम हलक्या हाताने हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व भाज्या, मसाले आणि पनीर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरतीच आपल्याला हे 7 ते 8 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे किंवा मग यातल्या भाज्या शिजेपर्यंत कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. बरोबर 8 मिनिट झालेले आहे. आता याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकताय काय सुंदर अशा भाज्या तयार झालेल्या आहेत. अगदी कलरफुल भाज्या तयार झालेल्या आहेत आणि सर्व भाज्या शिजल्याही आहेत. पनीर तर अगदी लवकर शिजते. आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. आणि इथे बघू शकताय आपलं पनीर रोल बनवण्यासाठीचं भाज्या घालून बनवलेलं पनीर स्टफिंग तयार झालेलं आहे. अगदी अफलातून दिसत आहे. हलवताना अगदी हलक्या हाताने हलवायचं आहे, जेणेकरून पनीर तुटणार नाही. आता इथे मी रोल बनवण्यासाठी रोटी भाजून घेते. तर इथे मी रोटी लाटून घेतलेली आहे. दोन्ही साईडनी रोटी चांगली भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय दोन्ही साईडनी अगदी व्यवस्थित रोटी भाजलेली आहे. अशाच पद्धतीने पनीर रोल बनवताना रोटी चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजायची आहे. इथे मी भाजून घेतलेली रोटी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हे तयार करून घेतलेलं पनीरचं स्टफिंग अशा पद्धतीने घालायचं आहे. इथे बघू शकता अगदी कलरफुल भाज्या आणि पनीर दिसत आहे. अगदी Tasty तयार झालेलं आहे. आता अशा पद्धतीने याचा रोल बनवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता Tasty डिलिशियस पनीर रोल तयार झालेला आहे. इथे मी 2 पनीर रोल बनवून घेतलेले आहेत. अगदी छान तयार झालेले आहेत. तुम्हाला ही पनीर रोलची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.